भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान सध्या असलेल्या तणावावर निवृत्त कर्नल अभय पटवर्धन काय म्हणतात पाहूयात.
ही पाकिस्तानची कुरघोडी नाही आहे, ही पाकिस्तानची कुरापत आहे. कुरघोडी म्हणजे ते आपल्या वर गेले असा अर्थ होतो, कुरापत म्हणजे त्यांनी खोडी काढली असा अर्थ होतो. तर या त्यांनी आपली खोडी काढली आहे. त्यांनी पहिल्यांदा आपली खोडी काढली होती जेव्हा पहलगामचा अटॅक झाला, त्याच्यानंतर आपण त्यांना शिक्षा दिली, त्याच्यावर त्यांनी मिसाईल अटॅक केले, ही दुसरी खोडी होती. दुसरं म्हणजे त्याच्यानंतर क्रॉस बॉर्डर फायरिंग चालू होतं, ते तर चालू राहणारच, कारण त्यांचे जे काही आतंकवादी आतमध्ये आहेत त्यांना बाहेर काढण्याकरता किंवा तिकडच्या आतंकवाद्यांना आतमध्ये घालण्याकरता पाकी आपल्या सेनेचं डोकं खाली करणं हे त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे ते आलेले आहेत. आता तसं जर झालं असेल तर हे एस्केलेशनची दुसरी पायरी आहे. पहिली पायरी त्यांनी मिसाईल फायर करून फेज वन एस्केलेशन केलं, ड्रोन फायर करून फेज टू एस्केलेशन केलं. याच्या पुढची पायरी म्हणजे त्यांना एकतर ग्राउंड अटॅक करावा लागेल किंवा एअर अटॅक करावा लागेल. हे जर केलं आणि त्याला आपण उत्तर दिलं की मग खरं युद्ध चालू होईल.